नमस्कार मंडळी, मी विजय आणि स्वागत आहे तुमचं आपल्या Automobile Marathi आपल्या मराठमोळ्या युट्यूब चॅनलवरती. आणि तुम्ही ही जी गाडी व्हिडिओमध्ये बघत आहेत ना, ही Tata मोटर कमर्शियल व्हेकलने आत्ताच काही दिवसापूर्वी भारतीय मार्केटमध्ये इलेक्ट्रिक अवतारमध्ये ही गाडी जी ते लॉन्च केलेली आहे. आणि या गाडीचं नाव जे आहे ते तुम्हाला देखील माहिती असेल, ही आहे Tata Ace Pro E V इलेक्ट्रिकमध्ये, जे की तुम्ही Tata एस ई व्ही सुद्धा बघितली असेल बऱ्याच व्हिडिओमध्ये. आता Tata मोटरने या सेगमेंटमध्ये, मिनी ट्रक सेगमेंटमध्ये Tata Ace Pro electric vehicle ही गाडी जी आहे ते भारतीय मार्केटमध्ये लॉन्च देखील केलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या गाडीबद्दल, एस प्रो ई व्ही बद्दल संपूर्ण डिटेल माहिती बघणार आहोत. गाडीची रेंज किती असणार आहे, वॉरंटी ऑफर काय आहे, बॅटरी कोणती देण्यात आलेली आहे, मोटर कोणती यूज करण्यात आलेली आहे, फीचर गाडीमध्ये कोणकोणते देण्यात आलेले आहे, आणि गाडीचं लुक आणि डिझाईन बघितलं तर नवीन डिझाईनमध्ये तुम्हाला ही Ace Pro E V electric गाडी जी आहे ते कार्गो कमर्शियल सेगमेंटमध्ये बघायला मिळते. आणि ही एक बेस्ट ऑप्शन जी आहे ते गाडी आहे का नाही हे सुद्धा आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि गाडीमध्ये फीचर सुद्धा चांगले दिलेले. ही गाडी जी आहे ती इलेक्ट्रिकमध्ये मी चालवून देखील बघितलेली आहे. तर आपण एक एक करून जाणून घेऊया या गाडीमध्ये फीचर काय काय. आणि हा जो या Ace Pro E V electric गाडीचा व्हिडिओ जो आहे तो मराठीमध्ये तुम्हाला पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती बघायला मिळणार आहे. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन जे आहे ते तुम्हाला सर्वात आधी येईल. आणि व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक देखील करत चाला. मराठी चॅनलला तुम्ही सपोर्ट करण्याची खूप गरज आहे, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि हा व्हिडिओ आवडल्यानंतर तुम्ही तुमच्या मित्रांपर्यंत हा शेअर देखील करू शकता. जर तुम्हाला कोणाला जर Ace Pro E V electric गाडी घेण्याचा विचार करत असेल तुमचे मित्र कोणी, तर त्यांना हा व्हिडिओ जो आहे तो नक्की शेअर देखील करू शकता. त्याचबरोबर मंडळी, ही गाडी आपल्याला अवेलेबल करून दिलेली आहे एक्सेल व्हेकल ताथवडे कमर्शियल व्हेकलचं जे Tata मोटरचं शोरूम आहे ताथवडे पुणे या ठिकाणी, त्यांनी आपल्याला ही गाडी अवेलेबल करून दिलेली आहे शूट करण्यासाठी, रिव्ह्यू करण्यासाठी, गाडीमध्ये फीचर्स काय काय ते बघण्यासाठी. तर त्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि या Tata मोटरच्या एक्सेल व्हेकलच्या शोरूममध्ये जर बघितलं तर राजेश ठाकूर सर हे जे आहेत ते जनरल मॅनेजर आहे इथले. त्याचबरोबर सेल्समध्ये जर बघितलं तर मॅनेजरमध्ये जर बघितलं तर संगदीप सोनवणे सर यांचे देखील धन्यवाद की त्यांनी आपल्याला ही गाडी जी ते अवेलेबल करून दिली रिव्ह्यू करण्यासाठी. जर तुम्हाला Tata मोटर कमर्शियल व्हेकलचं स्मॉल कमर्शियल किंवा पिकअप सेगमेंटमधली कुठली जरी गाडी घ्यायची असेल तर तुम्ही एक्सेल व्हेकल ताथवडे पुणे या शोरूमला नक्की व्हिजिट करू शकता. Tata मोटरच्या शोरूमचे सर्व कॉन्टॅक्ट नंबर किंवा ॲड्रेस असेल, गुगल मॅपचं लोकेशन असेल, अशी संपूर्ण माहिती जी आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्स दोन्हीमध्ये नक्की बघायला मिळून जाईल. तुम्ही नक्की या गाडीची टेस्ट ड्राईव्ह घेऊ शकता, शोरूमला व्हिजिट करून शोरूमला जाऊन बघू शकता गाडी कशी आहे, ती गाडीमध्ये फीचर्स काय काय दिलेले आहेत ते देखील बघू शकता. आणि गाडी एकदा तुम्ही चालवून बघा, ही गाडी जी आहे ती मी चालवून देखील बघितलेली आहे. गाडी चालवायला एकदम चांगली आहे आणि परफॉर्मन्स गाडीचा देखील चांगला आहे. पुढे आपण एक एक करून गोष्टी जाणून घेऊया. त्याचबरोबर एक्सेल व्हेकलचे जर शोरूम बघितले ना मित्रांनो, पुण्यामध्ये बऱ्याचशा ठिकाणी यांचं एक्सेल व्हेकलचे Tata मोटरचे कमर्शियल सेगमेंटचे शोरूम जे आहेत ते बघायला मिळतात.
त्यामध्ये जर बघितलं तर ताथवडे या ठिकाणी एक शोरूम आहे. त्याचबरोबर तळेगाव असेल, चाकण असेल, मंचर, नारायणगाव, आळेफाटा, धनकवडी, Wagholi, Baramati अशा बऱ्याचशा लोकेशनला एक्सेल व्हेकलचं शोरूम जे ते तुम्हाला Tata Motors चं बघायला मिळेल. जर तुम्ही ह्या एरियामध्ये जर राहत असेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या एक्सेल व्हेकल Tata Motors च्या शोरूमला जाऊन ही गाडी जी ते बघू शकता किंवा टेस्ट ड्राईव्ह घेऊ देखील शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही मला इंस्टाग्रामला फॉलो करून तिथे विचारू शकता किंवा कमेंटमध्ये देखील विचारू शकता. या गाडीवर तुमचे काही प्रश्न असतील तर ते देखील मी तुम्हाला तिथे रिप्लाय देण्याचा प्रयत्न केले करेल. चला तर मग मंडळी, आजचा हा Tata Ace Pro E V electric गाडीचा व्हिडिओ जो तो आपण चालू देखील करूया. तर आता आपण व्हिडिओला चालू करूया. समोरचा लुक तुम्ही ace pro E V इलेक्ट्रिकचा अशा प्रकारे बघू शकता. गाडी साईडने सुद्धा दिसायला जी येते एक चांगलं आहे आणि हे जे नवीन डिझाईन आहे ना ते देखील मला चांगलं आवडलेलं आहे. आणि मिनी ट्रक सेगमेंटमध्ये कंपनीने इलेक्ट्रिक गाडी जी आहे ते आणलेली आहे आणि तुम्हाला लुक कसा वाटतो कमेंटमध्ये नक्की सांगा. सर्वात आधी तुम्हाला मी गाडीची ना चावी दाखवतो, चावी कशी देण्यात आलेली आहे ती. अशा प्रकारे तुम्हाला दोन चाव्या मिळतात. Tata च्या बॅजिंग जे आहे ते चावीवरती करण्यात आलेलं आहे. समोरनं जर बघितलं ना तर ग्लास एरिया किंवा विंडशील्ड जी आहे ती चांगली मोठ्या साईजची देण्यात आलेली आहे, त्यामुळे व्हिजिबिलिटीला कुठलाही प्रॉब्लेम नाही येत. सिंगल वायपर तुम्हाला गाडीसोबत मिळून जातो. आणि इथे जर फिनिशिंग किंवा डिझाईन जर बघितलं ना ते गाडीच्या लुकला एकदम सुंदर दिसतं आणि दिसायला सुद्धा गाडीचा लुक चांगला दिसतो. सेंटरमध्ये तुम्हाला Tata ची बॅजिंग बघायला मिळते. खाली आल्यानंतर इथे हेडलॅम्पचा सेटअप जो आहे ना तो हॅलोजनमध्ये दिलाय, पण राऊंड शेपमध्ये देण्यात आलेले आहे, त्यामुळे गोल शेपमध्ये तुम्हाला हॅलोजन हेडलॅम्प मिळून जातं. समोर दोन्ही साईडला त्यांचा थ्रो वगैरे सुद्धा जो आहे तो तुम्ही दिवसा जो आहे तो बघू शकता. त्याचसोबतच खाली आल्यानंतर इथे एस प्रोची बॅजिंग तुम्हाला अशा प्रकारे मिळून जाते. ईव्हीचं बॅजिंग जे आहे ते तुम्हाला इथे देणार, जे की ही गाडी जी आहे ते इलेक्ट्रिक असल्यामुळे ईव्हीचं बॅजिंग जे आहे ते त्या साईडला करण्यात आलेलं आहे. नंबर प्लेट लावायची असेल तुम्ही इथे लावू शकता, जी की तुम्हाला ग्रीन नंबर प्लेट मिळणार आहे इलेक्ट्रिक गाडी असल्यामुळे. टोईंग हुक जे आहे ते खालच्या साईडला मिळून जातं आणि ओव्हरऑल समोरनं गाडी जी आहे ते तुम्हाला अशा प्रकारे बघायला मिळून जाते. गाडीचा या साईडने सुद्धा लुक जो आहे तुम्ही अशा प्रकारे बघू शकता ace pro E V इलेक्ट्रिकचा. गाडीच्या डायमेन्शन बद्दल जर बोलायचं झालं तर गाडीची जी टोटल लांबी आहे ती पस्तीसशे साठ एम एम इतकी आहे. गाडीची टोटल विड्थ चौदाशे सत्त्याण्णव एम एम इतकी आहे. गाडीची टोटल हाईट जर बघितली ना ती अठराशे वीस एम एम इतकी आहे आणि गाडीचा टोटल व्हीलबेस जो आहे तो अठराशे एम एम इतका देण्यात आलेला आहे. गाडीचा ग्राउंड क्लिअरन्स देखील चांगला आहे. गाडीचा ग्राउंड क्लिअरन्स एकशे सत्तर एम एम इतका आहे, त्यामुळे ही गाडी जी आहे तुम्ही खराब रस्त्यांवर, सिटीमध्ये, ग्रामीण भागात कुठेही गाडी जी आहे ती चालू शकता. कुठलाही प्रॉब्लेम जो आहे तो गाडीसोबत चालवताना येणार नाही. टर्निंग रेडियस बद्दल बोलायचं झालं तर मिनिमम टर्निंग रेडियस जे गाडी तीन पॉईंट सात मीटर इतका गाडीचा टर्निंग रेडियस आहे. टर्निंग सोबतच गाडीचं जे मॅक्झिमम ग्रॉस व्हेकल वेट जे आहे ते सोळाशे दहा किलो इतकं आहे. टोटल कर्व वेट आठशे साठ किलो इतकं आहे आणि गाडीचा पेलोड जो आहे तो सातशे पन्नास के जी पेलोड जो आहे तो तुम्हाला या ace pro E V electric सोबत मिळून जातो. आणि पॅसेंजर कॅपॅसिटी बघितली तर ड्रायव्हर प्लस एक जण जो आहे तो बसू शकतो. डी प्लस वन कॅपॅसिटी जे तुम्हाला गाडीसोबत मिळते. त्याचबरोबर इथे पुढे आल्यानंतर टायर जर बघितलं ना, टायर यामध्ये जे के कंपनीचे टायर तुम्हाला इथे मिळून जातात, जे की एकशे पंचेचाळीस आर बाराचे टायर जे ते देण्यात आलेले इथे तुम्ही बघू शकता.
एकशे पंचेचाळीस बारा इंच टायर जो तो पुढे आणि मागच्या साईडला दिलेले. ब्रेकिंग सिस्टीमबद्दल बोलायचं झालं तर फ्रंटला डिस्क ब्रेक आणि पाठीमागच्या साईडला ड्रम ब्रेकचा यूज करण्यात आलेला आहे. सस्पेन्शनबद्दल जर बोलायचं झालं तर फ्रंटला independent MacPherson strut coil spring suspension पुढे मिळून जातं आणि मागच्या साईडला semi trailing arm link with coil spring suspension मागे देण्यात आले. स्पेअर व्हील किंवा स्टेपनी जे तुम्ही इथे बघू शकता या साईडला इथे देण्यात आलेले आहे. गाडीचा ग्राउंड क्लिअरन्स जो आहे तो एकशे सत्तर एम एम मिळून जातो आणि ओव्हरऑल साईड लुक जो आहे तो गाडीचा तुम्हाला अशा प्रकारे इथे मिळतो. त्याचबरोबर मंडळी या साईडने जर बघितलं तर साईड व्ह्यू मिररची क्वालिटी जी आहे ते चांगली आहे. मागच्या येणाऱ्या गाड्या जे आहेत ते क्लिअरली व्हिजिबल होतात आणि क्लिअरली दिसतात. आणि मी गाडी जी आहे ते चालून बघितलेली, गाडीचा परफॉर्मन्स मला एकदम चांगला वाटलेला आहे इलेक्ट्रिकमध्ये सुद्धा. आणि पुढे आणि मागे बारा इंच टायर तुम्हाला इथे मिळून जातं. मड फ्लॅप जे ते दोन्ही साईडला देण्यात आलेले. डोर हँडल जे ते तुम्हाला ब्लॅक कलरमध्ये मिळून जातं. इंडिकेटर जे ते हॅलोजनमध्ये इथे या साईडला मिळून जातं. आणि मागचा जो कार्गो डेक एरिया आहे ना तो चांगला मोठा असा देण्यात आलेला आहे, त्यामुळे सातशे पन्नास के जी पेलोड कॅपॅसिटी जी आहे ते गाडीसोबत मिळते, त्यामुळे तुम्ही सातशे पन्नास के जी पेलोड जो आहे तो गाडीमध्ये भरू शकता. बॅटरी चार्ज करायची असेल तर इथे ऑप्शन देण्यात आलेलं आहे, जे की मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवतो उघडून कसं उघडायचं आणि बॅटरी गाडीची जी आहे ते चार्ज कशी करायची. ते मड फ्लॅप जे आहे ते फायबरमध्ये अशा प्रकारे गाडीची जी चॅसी आहे ना ती एकदम चांगली आणि मजबूत चॅसी जी आहे ते गाडीची तुम्हाला मिळून जाते. आणि बॅटरी जी आहे ते तुम्हाला इथे या साईडला देण्यात आलेली आहे, तुम्ही इथे व्हिडिओमध्ये देखील बघू शकता. त्याचबरोबर मंडळी मागचा हा कार्गो डेक एरिया आहे ना इथे तुम्हाला हुक देखील मिळून जाते. एस प्रोची बॅजिंग इथे देण्यात आलेली आहे आणि कार्गो डेक एरिया एवढा मोठा मिळून जातो. या मिनी ट्रक सेगमेंटमध्ये सगळ्यात जास्त मोठा कार्गो डेक जो आहे तो तुम्हाला ace pro ev electric मिळून जातो, जे की लांबीला जे आहे ते साडेसहा फूट आहे आणि रुंदीला चार फूट आठ इंच इतका देण्यात आलेला आहे. आणि पेलोड सातशे पन्नास के जी इतका तुम्ही भरू शकता. आणि कार्गो डेक एरिया जो तो तुम्ही अशा प्रकारे बघू शकता. आणि मागे जे ते तुम्हाला हुक मिळून जातात ते उघडून तुम्ही फाळकं जे ते खाली देखील पाडू शकता आणि तुमचं सामान वगैरे काय असेल ते गाडीमध्ये लोड देखील करू शकता. Tata ची बॅजिंग तुम्हाला इथे मिळून, त्याचबरोबर टेल लॅम्प जे आहे ते तुम्हाला हॅलोजनमध्ये मिळून जातात. रिव्हर्स पार्किंग सेन्सर मागच्या साईडला देण्यात आले, त्यामुळे याची देखील चांगली मदत होते गाडी रिव्हर्स घेताना. आणि गाडीची मागची नंबर प्लेट लावायची असेल तुम्ही इथे लावू शकता, जे की इथे रीडिंग लॅम्प देखील मिळून जातो नंबर प्लेटवरती. आणि मोटर वगैरे जे आहे ते तुम्हाला इथे या साईडला मिळून जातं. आणि मित्रांनो मोटर जी येते ace pro ev electric P M S M motor मिळून जाते, जे की परमनंट मॅग्नेट सिंक्रोनस मोटर देण्यात आलेली आहे. जी मॅक्झिमम पॉवर बघितली तर एकोणतीस किलोवॅट साडेतीन हजार आर पी एम पर्यंत मिळते. त्याचबरोबर ही जी मोटर आहे ना ही मॅक्झिमम टॉर्क जनरेट करते एकशे चार न्यूटन मीटर इतका पंचवीसशे आर पी एम पर्यंत. आणि ग्रेडेबिलिटी म्हणजे गाडीचे चढ चढण्याची क्षमता जी आहे ती एकवीस टक्के इतकी आहे. आणि गाडीची बॅटरी जी आहे तुम्हाला इथे या साईडला मिळून जाते, जे की तुम्ही इथे व्हिडिओमध्ये देखील बघू शकता. अशा प्रकारे गाडीची बॅटरी जी आहे ते तुम्हाला इथे देण्यात आलेली आहे. मोटर जे आहे ते कंट्रोलर वगैरे मागच्या साईडला मिळून जातात. त्यासोबत एक स्पेअर बॅटरी जी आहे ना ती तुम्हाला इथे मिळून जाते, जी की एमरॉन कंपनीची बॅटरी आहे. आणि एक स्पेअर बॅटरी जी आहे ते बाकी लाईट वगैरे कंट्रोल करण्यासाठी तुम्हाला इथे बॅटरी जी आहे ते स्पेअर म्हणून मिळून जाते, जे की पूर्ण कव्हर केलेली आहे आणि सेफ्टी पॉईंट ऑफ व्ह्यूने हे एक चांगलं आहे आणि प्रॉपरली कव्हरिंग करून बॅटरी जी आहे ते गाडीमध्ये बसवण्यात आलेली आहे. बॅटरीबद्दल बोलायचं झालं तर जी गाडीची बॅटरी आहे ना, जी की तुम्ही गाडी चालवण्यासाठी यूज करता, ती आहे चौदा पॉईंट चार किलोवॅटची लिथियम आयर्न फॉस्फेट बॅटरी, म्हणजे एल एफ पी केमिस्ट्रीवाली चौदा पॉईंट चार किलोवॅटची बॅटरी जी ते एस प्रो ई व्ही इलेक्ट्रिकमध्ये देण्यात आलेली आहे. आणि ह्या गाडीमध्ये जी बॅटरी ही देण्यात आलेली एल एफ पी केमिस्ट्रीवाली, या गाडीची बॅटरी जी येते चार्जिंग करण्याचा टाईम जर बघितला तर पाच ते शंभर टक्के बॅटरी फुल चार्ज होण्यासाठी सहा तास लागतात गाडीची बॅटरी जी आहे ते फुल चार्ज होण्यासाठी. गिअरबॉक्स जो आहे तो गाडीमध्ये तुम्हाला E trans axle with drive shaft gearbox जो आहे तो देण्यात आलेला आहे. मॅक्झिमम स्पीड जी आहे ते पन्नास के एम पी एच इतकी तुम्हाला बघायला मिळून जाते. आणि गाडीची बॅटरी जी आहे ते तुम्ही कशी चार्ज करायची, चार्जर कसं आहे ते तुम्हाला आता मी दाखवतो. गाडीसोबत जे चार्जर येते ना ते तुम्हाला अशा प्रकारे मिळून जातं, जे की चार्जिंग गन तुम्ही अशा प्रकारे बघू शकता. अशा प्रकारे चार्जिंग गन जे ते तुम्हाला बॅटरी चार्ज करण्यासाठी मिळून जाते. आणि चार्जर जे ते तुम्हाला अशा प्रकारे दिलेले, ही जी थ्री पिन आहे ते तुम्ही बोर्डला लावून गाडीची बॅटरी जी आहे ते चार्ज करू शकता. आणि इथे जर बघितलं तर इन्फॉर्मेशन बघायला मिळते, इंडिकेशन सुद्धा दिलेलं आहे. आणि अशा प्रकारे गाडीसोबत जे ते बॅटरीचं चार्जर येतं. आणि मंडळी हे जे तुम्हाला मी आत्ता व्हिडिओमध्ये दाखवलं चार्जर, ते तुम्ही गाडीची बॅटरी जी आहे ते चार्ज करायची असेल तर इथे एक लॉकेबल सिस्टीम देण्यात आलेली. इथे चार्जिंग करण्यासाठी सॉकेट जे येते अशा प्रकारे तुम्हाला इथे मिळून जातं. इथनं तुम्ही ते चार्जिंग आणि इथे लावून गाडीची बॅटरी जी आहे ते चार्ज करू शकता. बॅटरी फुल चार्ज होण्यासाठी सहा तास इतका वेळ लागतो गाडीची बॅटरी फुल चार्ज होण्यासाठी. त्याचबरोबर मंडळी या गाडीची जी टॉप स्पीड मॅक्झिमम स्पीड जी आहे ते पन्नास के एम पी एच इतकी आहे. Steering mechanical rack and pinion type steering मिळून जातं. त्यासोबतच मित्रांनो वॉरंटीबद्दल बोलायचं तर बॅटरीवरती वॉरंटी एक लाख पंच्याहत्तर हजार किलोमीटर किंवा आठ वर्षाची वॉरंटी आहे. आणि व्हेकलवरती वॉरंटीचं बघितलं एक लाख पंचवीस हजार किलोमीटर किंवा तीन वर्ष इतकी वॉरंटी तुम्हाला एस प्रो ई व्ही इलेक्ट्रिकवरती बघायला मिळून जाते. फीचर वाईज बघितलं तर फ्लीटेजचं ॲक्सेस मिळून जातं. Compliance A I S zero शहाण्णव नॉर्म जे ते गाडी ने फुलफिल केलेले आहेत. ॲडिशनल सेफ्टीमध्ये high voltage interlock loop H V I L feature मिळून जातं. हाय पेडल डिसेबल मिळून जातं. हिल होल्ड असिस्ट सारखे फीचर दिलेले. Low voltage manual service disconnect ही सुद्धा फीचर जे आहेत ते गाडीमध्ये सेफ्टी पॉईंट ऑफ व्ह्यूने देण्यात आलेले आहे. आणि गाडीची रेंज जर बघितली तर सर्टिफाईड रेंज जी येते ना एकशे पंचावन्न किलोमीटरची बॅटरी फुल चार्ज केल्यानंतर मिळू शकते. सर्टिफाईड रेंज कंपनीने सांगितलेली आहे एकशे पंचावन्न किलोमीटर इतकी. आता मंडळी आता आपण इंटेरियर बघूया गाडीचं एस प्रो ई व्ही इलेक्ट्रिकचं इंटेरियर कसं आहे ते. इथे डोर हँडल ब्लॅक कलरमध्ये मिळू शकता. डोर हँडल जे ते ब्लॅक कलरमध्ये मिळतात. इथे तुम्ही लॉक देखील करू शकता. डोर उघडल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इंटेरियर जे ते गाडीचं मिळून जातं एस प्रो ई व्ही इलेक्ट्रिकचं. इथे तुम्ही डोर जे ते लॉक अनलॉक करू शकता. इथनं मधनं उघडायचं असेल डोर तर इथनं उघडू शकता. ग्रॅब हँडल जे ते इथे एक देण्यात आलेले. विंडो तुम्ही मॅन्युअली ॲडजस्ट करू शकता. त्याचबरोबर ही गाडी इलेक्ट्रिक असल्यामुळे तुम्हाला इथे दोनच पेडल मिळतात, ब्रेक आणि ॲक्सिलेटर लिव्हर. सीटचं जर क्वालिटी किंवा कुशनिंग किंवा कम्फर्ट जर बघितलं तर मी हे सीट जे आहे ते बसून बघितलेले आहे आणि कम्फर्टेबल सीट जे आहे ते मला या एस प्रो ई व्ही इलेक्ट्रिकचे वाटलेले आहेत आणि सीट कम्फर्ट जो आहे तो देखील चांगला आहे. फक्त इथे हेडरेस्ट जे इथे दिले असते तर चांगली गोष्ट झाली असती. विंडो जी इथे तुम्हाला पाठीमागे अशा प्रकारे मिळून जाते. सेफ्टी म्हणून सीट बेल्ट जे ते तुम्हाला दोन्ही साईडला मिळून जातात. डी प्लस वन कॅपॅसिटी जी ते गाडीमध्ये दिली आहे. डॅशबोर्ड जर बघितलं तर एस प्रो ईव्ही इलेक्ट्रिकचा अशा प्रकारे आहे आणि फिट अँड फिनिश क्वालिटी बघितली तर ती एक चांगली आणि प्लास्टिक क्वालिटी जी येते एस प्रो ईव्ही इलेक्ट्रिकची डॅशबोर्डची चांगली आहे. त्यासोबतच इथे खाली आल्यानंतर इथे तुम्हाला एक लॉकेबल ग्लोबॉक्स मिळून जातं. इथे तुम्ही तुमचं सामान किंवा गाडीचे डॉक्युमेंट वगैरे देखील ठेवू शकता. इथे वॉलेट वगैरे, कॉईन वगैरे, मोबाईल वगैरे इथे देखील ठेवू शकता. म्युझिक सिस्टम लावायचं असेल तर इथे कंपनीने जागा दिलेली आहे. हेडलॅम्पचं लेवल किंवा थ्रो ऍडजस्ट करायचं असेल तुम्ही इथनं करू शकता. आणि हे जे स्विच आहे ना, हे रिजनरेशन रिजनरेटिव्ह ब्रेकिंग सिस्टीम जे ते गाडीमध्ये दिलेले रिजनचं स्विच जे ते तुम्हाला इथे बघायला मिळून जातं. आता आपण आतमध्ये बसूया. स्टेअरिंग जे ते एस प्रो ईव्ही इलेक्ट्रिकचं mechanical rack and pinion type मिळून जातं, जे की अशा प्रकारे आहे. गाडीचा हॉर्नचा आवाज जो तुम्ही अशा प्रकारे बघू शकता. Tata ची बॅजिंग इथे देण्यात आलेली आहे. राईट साईडला जर कंट्रोल बघितलं ना, ते लेफ्ट अँड राईट इंडिकेटरचे आणि हेडलॅम्पचे कंट्रोल तुम्हाला राईट साईडला मिळून जातात. लेफ्ट साईडला जर बघितलं वायपरचे कंट्रोल देण्यात आलेले. आणि सेंटर कन्सोलमध्ये जर बघितलं तर इथे नॉब देण्यात आलेला आहे, जे की रोटरी नॉब आहे. इथे तुम्हाला न्यूट्रल, ड्राईव्ह, रिव्हर्स आणि स्पोर्ट्स असे चार मोड जे ते तुम्हाला गाडीमध्ये गाडीमध्ये मिळून जातात. आणि अशा प्रकारे हे जे डिझाईन किंवा डॅशबोर्डची क्वालिटी किंवा फिट अँड फिनिश बघितलं ना, तर एस प्रो ईव्ही इलेक्ट्रिकचं मला पर्सनली चांगलं वाटलेलं आहे. आणि खाली जर स्पेस बघितलं तर तुम्हाला एवढा स्पेस जो आहे तो गाडीमध्ये मिळून जातो. स्पीडोमीटरबद्दल जर बोलायचं झालं तर स्पीडोमीटर तुम्हाला अशा प्रकारे मिळतो, जे की मी तुम्हाला परत बंद करून एकदा चालू करून दाखवतो. मित्रांनो, स्पीडोमीटर चालू केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे बघायला मिळून जातो आणि डिजिटल स्पीडोमीटर आणि क्लिअरली व्हिजिबल इन्फॉर्मेशन जी आहे ती माहिती जी आहे ती या स्पीडोमीटरवरती बघायला मिळते. ईव्हीचं बॅजिंग जे आहे ते वरती मिळून जातं. इथे डिजिटल क्लॉक आहे, न्यूट्रलचं इंडिकेशन, रेंज किती किलोमीटरची तुम्हाला मिळू शकते, किती किलोमीटर गाडी जाऊ शकते ते तुम्हाला इथं शो होतं. इथे राईट साईडला गाडीचं किलोमीटर किती झालं ते तुम्ही इथनं बघू शकता. रेडी म्हणजे आता न्यूट्रलमध्ये गाडी आहे. डी मध्ये प्रेस केल्यानंतर तुम्ही गाडी पुढे चालू शकता. आर जर आर मोड जो आहे तो ऍक्टिव्हेट केला तर तुम्ही गाडी रिव्हर्स घेऊ शकता. स्पोर्ट्स मोड मध्ये जर तुम्हाला पॉवर जास्त पाहिजे असेल तर स्पोर्ट्स मोड मध्ये तुम्ही ऍक्टिव्हेट करून गाडी जी ते चालू शकता. वरच्या साईडला इथे बॅटरी पर्सेंटेज जे ते लेवल जे येते, बॅटरी गेज जो येते तुम्हाला इथे मिळून जातं, किती पर्सेंट गाडीची बॅटरी जी येते चार्ज आहे. इथे त्रेचाळीस टक्के बॅटरी जे ते आता सध्या चार्ज आहे. वॉर्निंग इंडिकेटर तुम्हाला या साईडला इथे मिळून जातात. त्यानंतर इथे एक लिव्हर जो आहे तो देण्यात आला, तो जर तुम्ही प्रेस केला तर ट्रिप ए, ट्रिप बी, त्यानंतर ओडोमीटर किती किलोमीटर गाडी चालवलेली ती तुम्ही इथनं बघू शकता. त्यानंतर रिजनरेशनचं स्विच जे ते प्रेस केलं तर लेवल वन, लेवल टू इथे बघायला मिळतं, स्पीडोमीटरवरती बघायला मिळतं. आणि स्पीडोमीटर एकदम चांगला आहे आणि कलरफुल आहे आणि डिजिटल स्पीडोमीटर देण्यात आलेलं आहे. आणि ह्याच्यावरची माहिती जी आहे ते क्लिअरली तुम्हाला दिसते गाडी चालवताना आणि स्पीडोमीटर देखील चांगलं दिलेलं आहे. बाकी इंटिरियर बघितलं तर वरच्या साईडला जे ते इथे केबिन लाईट मिळून जातो, जो की अशा प्रकारे रात्रीची अशी चांगली मदत होते.
I R V M जो तो इथे देण्यात आलेला आहे. समोरचा व्ह्यू किंवा व्हिजिबिलिटी तुम्हाला अशा प्रकारे मिळते. आणि डॅशबोर्ड जो तो त्याची क्वालिटी मला एकदम चांगली वाटलेली आहे. तुम्ही एकदा गाडी जी आहे ते चालून बघा आणि गाडी स्वतः शोरूमला जाऊन बघा कशी वाटते ते, आणि मग तुम्ही घेण्याचा विचार जो तो करू शकता. इंटेरियर जे ते अशा प्रकारे आहे. त्याचबरोबर इथे वरच्या साईडला एक ग्रॅब हँडल इथे देखील मिळून जातं. सनवायझर जो तो ड्रायव्हरसाठी देण्यात आलेला आहे. तिकीट होल्डर जे ते इथे दिलं आहे. तर मंडळी, आता आपण या गाडीची जी ते किंमत बघूया किती आहे आणि बाकी फीचर काय काय आहे ते अजून देखील बघूया. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही माहिती बघितली Tata Ace Pro E V electric या गाडीबद्दल संपूर्ण डिटेल माहिती, फीचर्स काय गाडीत दिलेले आहे, गाडीची किंमत किती आहे ती देखील आता आपण बघणार आहोत. या गाडीची ऑन रोड किंमत जी आहे ती सात लाख सतरा हजार सातशे वीस रुपये इतकी आहे. आणि ही जी व्हिडिओमध्ये मी किंमत सांगितली आहे ना मित्रांनो, जर तुम्ही हा व्हिडिओ काही दिवसांनी बघितला तर किंमत बदलू सुद्धा शकते किंवा तुमच्या शहरामध्ये किंमत वेगळी देखील असू शकते. तुम्ही तुमच्या जवळच्या Tata मोटर कमर्शियल व्हेकलच्या शोरूमला जाऊन चौकशी करू शकता किंवा गाडीची टेस्ट ड्राईव्ह देखील घेऊ शकता. आणि ही गाडी तुम्हाला पुणे किंवा पिंपरी चिंचवडमध्ये घ्यायची असेल तर एक्सेल व्हेकल ताथवडे या Tata मोटरच्या कमर्शियल व्हेकलच्या शोरूमला तुम्ही भेट देऊन गाडीची टेस्ट ड्राईव्ह देखील घेऊ शकता. बाकी जर फीचर वाईज बघितलं तर या गाडीचं डिझाईन किंवा लुक जे आहे ते मिनी ट्रक सेगमेंटमध्ये एकदम स्टायलिश लुक जे आहे ते इलेक्ट्रिक सेगमेंटमध्ये कंपनीने दिलेलं आहे गाडीमध्ये. आणि गाडी दिसायला समोरून देखील चांगली आणि हा कलर देखील इलेक्ट्रिकमध्ये एकदम मॅच होतो आणि समोरचा लुक मला पर्सनली चांगला वाटलेला आहे. ही गाडी मी जी आहे ना इलेक्ट्रिकमध्ये चालून देखील बघितली, गाडीचा परफॉर्मन्स देखील चांगला आणि गाडीची सर्टिफाईड रेंज जी आहे ती एकशे पंचावन्न किलोमीटर इतकी आहे, जी की सर्टिफाईड रेंज आहे बॅटरी फुल चार्ज केल्यानंतर. त्याचबरोबर वॉरंटी ऑफर देखील गाडीवरती चांगली, बॅटरीची वॉरंटी जी आहे ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये देखील सांगितलेली आणि फीचर देखील गाडीमध्ये चांगले, सेफ्टी फीचर सुद्धा या गाडीमध्ये एस प्रो ई व्ही मध्ये तुम्हाला मिळून जातात. हिल होल्ड असिस्ट सारखं फीचर सुद्धा गाडीमध्ये दिलेला आहे. तुम्हाला ही गाडी Tata मोटरची Ace Pro E V electric कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पुढे आपला जो व्हिडिओ या गाडीचा आहे तो रेंज टेस्टचा व्हिडिओ सुद्धा येणार आहे, त्यामुळे नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट देखील करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला किंवा अजून काही इम्प्रूव्हमेंट करायची असेल तर ते देखील कमेंट करून सांगा. तुमचे काही प्रश्न असतील या गाडीबद्दल तर तुम्ही इंस्टाग्रामला फॉलो करून विचारू शकता किंवा कमेंटमध्ये देखील विचारू शकता. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत देखील शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की चॅनलला देखील सबस्क्राईब करा. भेटूयात मित्रांनो अशाच एका नवीन इलेक्ट्रिक गाडीसोबत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.